नर्मदे हर. भिक्षूगीत. मनाचा निग्रह हाच श्रेष्ठ योग आहे. दान केल्यानं मी मोठा दाता आहे, स्वधर्म आचरणानं मी मोठा कर्मठ आहे, स्वावलंबी आहे, आचारसंपन्न आहे. एकादशी चतुर्थीच्या उपवासाने निर्माण होणाऱ्या फळाचा हव्यास सोडत नाहीत. त्यामुळं हे उपवास, ही व्रते अभिमान निर्माण करणारी आहेत, गर्व निर्माण करणारी आहेत. सर्व साधनांनी मिळणारं ऐहिक आणि पारलौकिक फळ क्षणिक व जन्ममरण देणारं असतं, म्हणूनच ती व्रते व्यर्थच असतात. खरा ज्ञानी भक्त फळाची आशा न धरता स्वधर्माचरण करेल तर चित्तशुद्धी होईल. पण चित्तशुद्धी व्हावी अशी बुद्धी होण्यासाठी भगवंतांची कृपाच हवी. उद्धवा, सर्व साधनामध्ये माझी भक्तीच मुख्य आहे. नामसंकीर्तन सर्वात श्रेष्ठ आहे. नामानच चित्तशुद्धी आणि आत्मप्राप्ती होते. नामच संसारबंध तोडते आणि आत्मरूप प्राप्त होते. त्यामुळेच मन निश्चल होतं आणि दानादिकांचं प्रयोजनच उरत नाही. कोणत्याही चित्तशुद्धीच्या साधनांची गरजच राहत नाही. जसं पोटभर जेवून तृप्त झालेल्याला लगेच सुग्रास वाढलं तर तो त्याचा वास घ्यायला सुद्धा थांबत नाही, तसाच मनोजय झालेला मनुष्य साधनांच्याकडं पाहत सुद्धा नाही. गंगेला पूर आला तर गंगा पार करायला नाव लागेल, पण गंगेचं पाणी चाटलं तर नावेची काय गरज आहे ना. सूर्योदय झाल्यावर कितीही दिवे लावले तर व्यर्थच ना. तसे शांतचित्त झालेल्या माणसाच्या सर्व कल्पना पूर्णपणे लीन झालेल्या असतात, त्यामुळे त्याला साधनांची जरुरी नसते. ज्याचं मन मद, मोह, क्रोधाने भरलेलं असतं तो साधने आचरणात आणू शकत नाही आणि मोहाने जरी साधने आचरणात आणली तरी मन वश होत नाही, कारण इंद्रिये मनाच्या अधीन असतात आणि मन इंद्रियांच्या ताब्यात नसतं. इंद्रिये आणि त्यांचे अधिष्ठाते देव मनाच्या अधीन झालेले असतात. मन कोणत्याही देवाच्या ताब्यात जात नाही, म्हणूनच मनरूपी देव महाभयंकर आहे. कारण मन बलवानाहून अति बलवान आहे, म्हणून जो मनाला जिंकतो, मनाला ताब्यात ठेवतो, तो देवांचाही देव सर्व इंद्रियांना जिंकणारा होतो. चंद्र ही मनाची कारक देवता आहे, तरी सुद्धा त्या मनानं चंद्राला छळलं, गुरुपत्नीशी व्यभिचार करायला भाग पाडलं, म्हणून तो क्षयरोगी झाला. ब्रह्मदेवाला मनानं बुद्धिभ्रंश केलं, त्यामुळे तो मुलीच्या मोहात पडला. देवराज इंद्राला मनानं फसवलं, म्हणून तो अहिल्याच्या अभिलाषेत अडकला. असे हे मन देवतांनाही अजिंक्य आहे, त्याला इतर कोण आवरू शकणार नाही. इंद्रिये मना वाचून कार्य करू शकत नाहीत. मन मनुष्याला वश करते. या बलिष्ठ मनावर समर्थांना सुद्धा ताबा ठेवता येत नाही.
या मनाला कसलीही व्याधी जडत नाही. मनाला शस्त्रे तोडू शकत नाहीत, पाणी भिजवू शकत नाही, काळ मनाला धक्का देऊ शकत नाही. मन भयंकरांपेक्षा भयंकर आहे. मनाच्या माऱ्यापुढे कुणीही टिकाव धरू शकत नाही. मनाशी दोन हात करेल असा कोणताही वीर या पृथ्वीवर नाही. म्हणून मनाला देव म्हणतात. सर्वांना मनाचं भय वाटतं म्हणून त्याला भीष्मदेव म्हणतात. मग या मनाला ताब्यात ठेवायचं कसं? भगवंत म्हणतात एक साधी युक्ती आहे. हिऱ्याने हिरा कापावा तसं मनानं मनाला जिंकावं. मनानं मनाला जिंकण्यासाठी गुरुकृपा प्राप्त झालीच पाहिजे. मनाला केवळ सद्गुरूंचीच भीती वाटते, म्हणून आपलं मन सद्गुरूंना अर्पण करावं. त्यामुळं मन संतोषानं परमार्थाला लागतं, नंतर ते परब्रह्म प्राप्त करतं. हा मनाचा उत्तम गुण आहे. मनच मनाचे प्रकाशक आहे, तेच घातक आहे, बाधक आहे, तेच साधकही आहे. एकमेकांच्या घर्षणानं कळकाचं बेट स्वतःलाच जाळून टाकतं. त्याचप्रमाणे मनाच्या मनात आपला अंत व्हावा असं वाटतं तेव्हा ते सद्गुरूंना शरण जातं. गुरुकृपेची गोडी लागली की मनच मनावर विजय मिळवतं. मग साधकाचा मी तूपणा नाहीसा होतो आणि साधक ब्रह्मरूप होतो. मग साधकाच्या दृष्टीने सर्वत्र परिपूर्ण ब्रह्म असतं. मग कसलं सुख आणि कसलं दुःख? त्याप्रमाणे मनावर विजय मिळवला असता मनाचा आशय जो आत्मा त्या स्थितीला मनुष्य पोचतो. जो मनाला जिंकतो आणि या जन्मातच भगवंतांशी एकरूप होतो तो त्रैलोक्यात धन्य होय. त्याच्यामुळं कुळाचा, पूर्वजांचा उद्धार होतो. त्याच्यामुळं पृथ्वी पवित्र होते. भगवान श्रीकृष्ण सांगतात, उद्धवा, मनोजय ही गोष्ट त्रिभुवनात धन्यता देणारी आहे. मनाला जो जिंकतो त्याची शब्दाने मी काय स्तुती करणार? त्यांनी मला विकत घेऊन दासच करून ठेवलेलं असतं. त्याच्यामुळं मला सुख होतं. मी तृप्त असून सुद्धा त्याच्यामुळं मला तृप्ती मिळते. मी त्याच्या आतच वस्ती करतो, म्हणून आम्ही एकच आहोत. मनोजयानी एवढी योग्यता, एवढी महानता प्राप्त होते. मनरूपी वैरी जिंकणं फार कठीण आहे, कारण मनावर कोणतंही शस्त्र चालत नाही, मन कुणाचा उपदेश ऐकत नाही. साम दाम दंड भेद यापैकी कोणत्याही उपायाचा मनावर काहीही परिणाम होत नाही. इतर शत्रू प्रबळ झाले तर पळून जाऊन लपून जीव वाचवता येतो, पण मनापुढं पळताना त्रिभुवन सुद्धा पुरे पडत नाही, कारण कोणत्याही अवघड जागी सुद्धा मन जेथे जाते आणि राहते. जरी आपण निजलेलो असलो, जप ध्यान करत असलो तरी मनरूपी शत्रू अचानक हल्ला करते. अशा मनाला न जिंकता बाह्य शत्रूंच्यावर जय मिळवल्याचा जे गर्व करतात ते महामूर्ख समजावेत. मनाशी वैर करून मन जिंकता येत नाही, म्हणून मनाशी मैत्री करावी. मन एकदा मित्र झालं ना की ते परतफेडीची अपेक्षा न करता उपकारच करत राहतं. सर्व दुःखांचं ते निवारण करतं आणि सुखसागरात आपल्याला ठेवतं. इंद्रियांची प्रवृत्ती जेव्हा आवरत नसेल तेव्हा सारं गाऱ्हाणं तुम्ही मनाला सांगा. ते ऐकून मन स्वतः तीव्र वैराग्यानं पेटून उठतं आणि दुःखाचं निवारण करतं, स्वतःचे दोष नाहीच करतं. असं हे मन अधोगतीस नेणारे आहे, तसंच ते मोक्षही मिळवून देणार आहे. पण यासाठी चित्तशुद्धी झाली पाहिजे. चित्तशुद्धी होण्यासाठी रात्रंदिवस हरीचं नामस्मरण करायला पाहिजे. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम या शब्दांनी सर्व पापांचं भस्म होतं. त्यामुळं मन नामाला विसरत नाही, नामस्मरणात तल्लीन होऊन जातं. मनाचं मित्रत्व असं आहे की ते स्वतःच स्वतःच्या कुळाचा संहार करतं आणि मित्रावर उपकार करण्याच्या भरात स्वतःही नष्ट होतं. म्हणून मनाशी वैर करून मनाला ठार मारावं किंवा मनाशी मैत्री करून मनाला अनुकूल करून घ्यावं. मन जे म्हणेल ते करू नये, मनाचं लाड करू नयेत. असा जो उदासीन होतो त्याच्या ठिकाणी सुख दुःख न राहता पूर्ण शांती वास करते. उद्धवा, देह हा केवळ मनानं कल्पिलेला आहे. त्या देहाला मी जे अहम म्हणजे मी असं म्हणतात आणि पुत्राधिकांच्या देहाला हा माझा असं समजतात. त्यांची बुद्धी विवेकशून्य झालेली असते. खरं म्हणजे आत्मा ज्ञानरूप, नित्यमुक्त आणि विदेही आहे, पण तो मनाशी जोडला जाऊन स्वतःला देहधारी समजतो. देहच मी आहे असं समजतो. मनच स्वतःला देह समजतं आणि देहरूपानच व्यवहार करतं. आपलं सच्चिदानंद स्वरूप विसरून मी ज्ञानी, मूर्ख, वैश्य, ब्राह्मण अशा उपाध्या मन चिकटवून घेतं. स्वप्नातील व्यवहार जसा खोटा तसाच मनकल्पित संसार ही लटका आहे. पण संसार सत्य मानणं हेच देहाभिमानाचं लक्षण आहे. तसाच मनाच्या संगतीनं आत्मा भवचक्रात अडकून देहाला होणाऱ्या सर्व विकारांचं दुःख भोगतो. मनच सुखदुःखाला कारण आहे हे निश्चित, असं भिक्षू ठणकावून सांगतो. देहानं देहाला दुःख होतं असं म्हणावं तर सर्व देह हे पंचभूतांनीच बनलेले आहेत. मग ही पंचमहाभूते एकमेकाला का बरं त्रास देतील? सर्व भूते म्हणजे मीच, भोक्ताही मीच, माझ्या दुःखाला कारण मीच, जगात ऐक्य रूपानं मीच भरलेला असताना मी कोणावर रागवायचं? त्यामुळे लोक मला सुख देतात किंवा दुःख देतात हे म्हणता येणार नाही. देवतांच्यामुळे सुख दुःख होतं असंही म्हणता येणार नाही. देवता दुःखांचं कारण आहेत असं म्हणावं तर त्यांच्याशी आत्म्याचा काय संबंध आहे? आपल्याच देहातील एका अंगाला दुसरं अंग आपटतं तेव्हा माणसाने कुणावर रागवावं?
स्वतःच्या देहातील एक देवता दुसऱ्याच्या देहातील त्या अवयवाच्या एकरूपच असते. तेव्हा इंद्रियांचं सुखदुःख देवता आपले आपणच भोगतात. हातानं तोंडावर फटका मारला तर हाताची देवता इंद्र आणि मुखाची देवता अग्नी आहे. त्यामुळं इंद्रानं अग्नीला फटका मारला असं होईल, कारण आत्मा निर्विकार आणि दुःखातीत आहे. आपला हात आपल्या अंगावर मारला तर त्या दुःखाचं कारण आपणच आहोत ना. रागवायचं कुणाला मग? असं असेल तर काय कुणावर संतापायचं? आत्मा केवळ एकच एक आहे, तिथं सुख दुःख असणार कसे? कारण आत्मालाच आत्म्याचा अनुभव आला. याप्रमाणे आत्मा कधीही सुखदुःख देणारा नाही. सुखदुःख यांचं निमित्त ग्रह असतात असं कसं म्हणणार? आत्मा अजन्म आहे. ग्रह हे देहाच्या जन्म लग्नाच्या अपेक्षेने 12व्या किंवा 8व्या राशीत येऊन सुखदुःखाचं निमित्त होतात. ग्रहांची गती केवळ देहापर्यंतच लागू पडते, पण आत्मा देहाहून अलिप्त असतो. असे ग्रह एकमेकांना पीडा देत असले तरी मी आत्मा त्यातून भिन्न आहे, त्यामुळे मला त्याचं सुखदुःख काहीच होणार नाही ना. कर्म हे सुखदुःखाचा हेतू असला तर असो, त्याचा आत्म्याशी काय संबंध? कारण ते कर्म घडण्यासाठी एक सचेतन आणि एक अचेतन वस्तू लागतात. पण देह जड आहे आणि आत्मा शुद्ध ज्ञानस्वरूप आहे, तेव्हा कोण कोणाला रागवणार? कारण मूलभूत कारक कर्मच तेथे नाही. कर्म जड असते, ते बद्ध करणारे असते. आत्मा शुद्ध व चेतन आहे, त्यामुळं आत्म्याला कर्माची बाधा होत नाही. मुंगी जशी अग्नीवर चालत नाही, शस्त्राच्या प्रहारानं आकाश फाटत नाही, त्याचप्रमाणे कर्म आत्म्यावर परिणाम करू शकत नाही. त्या रीतीने कर्म सुखही देत नाही, दुःखही देत नाही. मग काळ सुख दुःख देणार आहे का हो? काळ जर सुखदुःखाचं कारण असेल तर त्यात आत्म्याचं काय आहे? हा काळ ब्रह्माचंच रूप आहे, म्हणून आत्मस्वरूप आहे. अग्नीच्या ज्वाळांपासून अग्नीला ताप होत नाही हे प्रसिद्धच आहे. त्यामुळं काळामुळं मूळ ऐक्यरूप असलेल्या आत्म्याला सुखदुःख होत नाही. हिमाचेच अंश असणारे तुषारकण हिमाला थंडी वाजण्यास कारणीभूत होत नाहीत, कारण तेथे द्वंद्वच नाही. वस्तुतः काल आणि परमात्मा एकच आहेत व परमात्मा सुखदुःखातीत आहे. ईश्वरापेक्षा काळ वेगळा नाही. आत्मा आणि काळ एकच आहेत. काळ हा जगाचा आत्मा आहे असे जो जाणतो तो कुणाला दुःख देईल? आगीने आग कधी जळती का? तुपाला कधी अपचन होतं का हो? कुणी स्वतःच स्वतःवर आपत्ती आणतं का?
आत्मा मीच आहे व काळही मीच आहे. काळ सुखदुःखांचा प्रभाव आत्म्यावर पाडू शकत नाही. एकंदरीत जन, देवता, ग्रह, कर्म, काळ आणि स्वतः आत्मा या सहा गोष्टी आत्म्याला सुख किंवा दुःख देऊ शकत नाही हे स्पष्ट होतं. असं ब्राह्मण भिक्षूनं जाणलं आणि तो म्हणाला, आत्म्याला द्वंद्वाचा संसर्ग कधीही होत नाही असे ज्ञान ज्याला झालं आहे तो कोणत्याही कारणानं कोणत्याही प्राणीमात्रांचं भय धरत नाही आणि तो पूर्ण निर्भय होतो. देहाला असणारं सुखदुःख हे आपलं सुखदुःख आहे. जीव ममत्वानं मानतो आणि जन्ममरणाच्या भोवऱ्यात पडतो. याचाच विवेक उत्पन्न होऊन मुमुक्षु लोक गुरुपदेशाच्या द्वारा आत्मज्ञानी होतात. मी देह ही जाणीव ते धरत नाहीत, ते कुणाचं भय खेद बाळगत नाहीत. नित्य स्वानंद सुखात ते राहतात, असतात, सर्व सहन करतात आणि समाधानात राहतात. हेच सिद्ध लक्षण आहे. हे साधावे हीच साधकाची साधना होय. भिक्षू सांगतो, अतिप्राचीन महर्षींनी अनुभवलेल्या आणि परमात्मनिष्ठेचा आश्रय करून मी श्री मुकुंद चरणांच्या नित्यसेवेनेच अगाध आणि अथांग अशा तमाचं उल्लंघन करून जाईन. ब्राह्मण भिक्षूनं आत्मा आणि जगत यांचं मनाशी अशा प्रकारे चिंतन केलं आणि तो म्हणाला, माझ्या पूर्व पुण्याईनंच हा माझा भाग्योदय झाला व अद्वैतात्मक आत्मनिष्ठा माझ्या ठाई उदयाला आली. या निष्ठेनंच मी सर्व सुखदुःख सहन करीत आहे. द्वंद्वे सहन करणं व विचलित न होणं हेच सिद्धांचं लक्षण आहे. यांनीच मनोजय होतो, यांनीच परमार्थ साधतो, याने भवसागर पार करता येतो. चित्त एकाग्र करून भगवंतांना शरण जावं, लौकिकाची लाज सोडावी, अभिमानाचं ओझं टाकून विवेक जागृत करावा आणि एकनिष्ठेनं हरीला शरण जावं. एकदा श्रीहरीला शरण गेलं की मग जन्म नाही, मरण नाही. भगवत चरणांशी अनन्य निष्ठा ठेवून सतत नामस्मरण करावं. नामस्मरणानं संसार भय नष्ट होऊन सिद्धी प्राप्त होतात, मुक्ती त्यांची दासी होते, त्यांनीच श्रीहरी प्रसन्न होतात. सर्व सृष्टी परमानंदानं भरून जाते, मी तू भेद राहत नाही. अशा प्रकारे भिक्षूला आत्मशांती मिळाली. श्रीकृष्ण हे सांगताना सुद्धा अत्यंत आनंदित झाले. त्यांनी उद्धवाच्या मस्तकावर आपला वरदहस्त ठेवला आणि म्हणाले, माझ्या उद्धवाला अशीच आत्मशांती प्राप्त व्हावी. श्रीकृष्ण उद्धवाला सांगतात, उद्धवा लक्षात घे, ज्या धनलोभी ब्राह्मण भिक्षूचं धन नष्ट झालं, त्याला विरक्ती आली, तेव्हा सर्वजण त्याचं नाव घेत आहेत. पण धनलोभी धनवान तो ब्राह्मण असताना त्याचं कोणीही नाव घेत नव्हतं. आता तर मी माझ्या मुखानं त्या ब्राह्मण भिक्षूची कथा सांगत आहे. त्याच्या कृतीनं, विचारानं तो भिक्षू माझा अत्यंत आवडता झाला आहे. मी तर त्याचा प्रत्येक शब्द पाळतो. त्यांनी जणू मला विकतच घेतलेला आहे. अंतःकरणात एकदा शुद्ध शांती लाभली की त्या मनुष्याला कोणतेही द्वंद्व बाधत नाही. हाच योग संक्षेपानं योगेश्वर श्रीकृष्णांनी सांगितला. एकनाथ महाराज या भिक्षुगीतावर सांगतात की आपलं मनच सुखदुःखाला कारण आहे. मनात संकल्प विकल्प उत्पन्न होतात तेव्हा काळाची सत्ता अस्तित्वात येते आणि आपल्या नाशाचं राज्य सुरू होतं. मन जिंकणं, मन शांत ठेवणं हेच महत्त्वाचं आहे. जर तुम्ही शांत चित्त झाला तर तुम्हाला सुख दुःख काहीही होणार नाही. याकरता त्याने एक उदाहरण दिलंय. एक शेतकरी दादा होते, बसल्या जागेलाच फक्त काम करायचे. असं एक दिवस त्याने एक पोतं शिवायला घेतलं. दाबणाने पोतं नीट शिवलं आणि आपण जिथं निजतो त्या अंथरुणातच तो दाभण त्याने ठेवला. रात्री तो आडवा निजला आणि गाढ झोपेत असताना कुशी बदलली आणि दाभण त्याला टोचला. गाढ झोपेत अचानक दाभण टोचला तेव्हा त्या शेतकऱ्याला भ्रमानं वाटलं जणू आपल्याला सापच चावला आणि तो साप चावला साप चावला करत ओरडत ओरडत उठला आणि थोड्या वेळातच त्या सापाच्या भीतीनंच त्याचा प्राण गेला. खरं म्हणजे तिथं साप मुळीच नव्हता, साप चावलेलाच नव्हता. मग त्याला विष कसं चढलं? त्याच्या मनात आपल्याला सापच चावला आहे असं होतं, त्यामुळं त्याला केवळ संशयानं मरण आलं. असाच कल्पनाजनित काळ माणसाला भेडसावीत असतो. म्हणून नाथ महाराज म्हणतात, आपुले हाते आपण पठाडे खोविले दाभण, रात्री ऋतताची ते जाण, सर्प भय प्राण सांडिला. त्यासी सर्प नाही लागला, मा विखे केवितो धारिला, परी निज शंके संयनिमाला, तैसा काळ लागला जनासी. बघा, केवळ मनात सापाची कल्पना केल्यामुळं, मनात संशय धरल्यामुळं दाभण जरी टोचला तरी त्या शेतकऱ्याचा भयानं मृत्यू झाला. त्याला कारण केवळ मन हेच आहे. पेक्षा एक सुंदर उदाहरण नाथांनी दिलेलं आहे. दोन मित्र होते.
त्या काळात चालत चालतच परगावला जायला लागायचं. म्हणून एक मित्र दुसऱ्याला म्हणला, उद्या मला सांगलीला जायला लागणार आहे. दुसरा म्हणला, हो मला सुद्धा मिरजेलाच जायचं आहे. मग पहिला मित्र म्हणतो, अरे मग एकदमच निघूया, तेवढी सोबत होईल. सांगलीच्या पुढं मिरज किती थोडं राहिले, तू पुढं जा, मी ती सांगलीचं काम करेन. दोघांना प्रस्ताव मान्य झाला. दोघंही आपापल्या घरातनं निघाले, भेटले आणि चालत चालत मार्ग कापू लागले. दुपारची वेळ झाली, कडक ऊन पडायला लागलं. तेव्हा दोघं एका झाडाखाली सावली बघून थांबले. आपापली शिदोरी काढली, गप्पा मारत शांतपणे शिदोरी खाल्ली, पाणी पिलं आणि दोघं म्हणले, जरा डुलका काढूया, मग निघू, ऊन पण कमी होईल. झाडाच्या सावलीत दोघं पहुडले, पण झोप काय लगेच लागते, ते गप्पा मारतच पडून राहिले. जरा वेळाने एक जण म्हणाला, गड्या मला तर दुपारी झोपायची सवय आहे, मी आपला झोपतो. असं म्हणून त्याने एका मित्राकडं असलेलं आपलं तोंड वळून त्याच्याकडं पाठ केली आणि तो शांतपणे झोपला. पण दुसऱ्याला काही झोप लागली नाही. तो त्याच्या पाठीकडं बघत बघत पडलेलाच होता. अचानक एक सर्प आला, सल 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 करत आला आणि त्या मित्राच्या पाठीपाशी त्यांनी फणा काढला आणि जोरदार दंश केला आणि तिथनं पळत निघून गेला. हाय ग, काय चावलं, साप चावला काय, साप चावला काय करत तो मित्र जागा झाला. त्या बघणाऱ्या मित्रानं शांतपणे सांगितलं, अरे साप नाही रे, साप नाही, साप कशाला इथं चावेल, मी बघतोय, काहीतरी टोचलं असेल बघ. असं म्हणून तो त्याच्याजवळ आला, त्याच्या पाठीवर हात फिरवायला लागला. मित्र तो म्हणतोय, नाही रे, अगदी आग होतीये, बहुतेक सापच चावला. नाही रे, साप वगैरे काही चावलं नाही, हे बघ. असं म्हणून त्या मित्राने खालचा एक काटा घेतला आणि म्हणलं, हे बघ तुला काटा चावलाय, उगीच आपलं साप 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 करून ओरडू नकोस, हा काटाच आहे, तुला काटाच टोचलेला आहे. नक्की काटा होता का साप होता? अरे बाबा काय सांगू, मी बघतोय ना तुझ्याकडं, मी बघितलं तुझ्या अंगावर साप चावलेला नाही, तुला जे चावलं असं वाटतंय ना तिथंच हा काटा टोचलेला आहे, पण तुला डोक्यात आपलं साप सापच तू धरून बसलायस, काही काळजी करू नको, काही होणार नाही. तो म्हणतो, अरे बाबा पण आग होतीये रे, नक्की साप नाही ना? अरे साप नाही म्हणून किती वेळा सांगू तुला, आणि जे चावलंय ना त्याची आग थोडा वेळ राहते, सारखं आग होते आग होते असं काही ओरडू नकोस, थांब त्याच्यावर गार पाणी जरा लावतो म्हणजे तुला बरं वाटेल. असं म्हणून त्याने हातात पाणी घेऊन त्याच्या पाठीवर जिथं साप चावलाय असं त्याला वाटत होतं तिथं त्यांनी पाणी लावलं, जरा गार वाटलं, जरा हुशारी आली त्याला. आणि मग ते म्हणले, आपण आता निघूया का रे? दोघंही उठले, शिदोरीची फडकी बांधली आणि परत पुढं निघाले. संध्याकाळी यांचं सांगली आल्यावर तो मित्र म्हणला, मी आता घरी जातो मित्राकडं, तू कुठं जातोस ते मिरजेला जा. आणि तो मिरजेला पुढं गेला.
8-15 दिवस होऊन गेले. दोघं मित्र आपापल्या गावी आले, ते पण भेट झालेली नव्हती. आणि एक दिवस 3 महिन्यांनी त्यांची गाठ पडली. तेव्हा त्या मित्रानं दुसऱ्याला, ज्याला साप चावलाय त्याला विचारलं, काय रे बाळा, काही त्रास नाही ना झाला तुला? तुला कसला रे त्रास? अरे तू म्हणत होतास ना साप चावला साप चावला. होय, मला साप चावला वाटलं तर, पण तो काटाच होता, तूच म्हणलास ना. मित्र हस म्हणतो, नाही रे, खरं तो सापच होता, पण मी म्हणलं तुला भीतीनंच काय होईल म्हणून मी तो काटा आहे असं सांगितलं. मित्र म्हणतो, छे छे, मला साप नव्हता चावला. मित्र सांगतो, नाही रे, मी बघितला रे, डोळ्यासमोर तो पळत आला आणि गेला, त्यावेळेला त्यांनी दंश केला तुला, हे मी बघितलं तर. म्हणजे मला खरंच साप चावला होता? असं पुटपुटत पुटपुटत तो मित्र गेला. रात्री झोपला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तो उठलाच नाही. त्याला रात्री संशयानं घेरलं की आपण काटा चावला म्हणत होतो तो सापच होता, आणि सर्पाला घाबरूनच मग त्याने प्राण सोडला. नाथ महाराज म्हणतात, एकासी सर्प झोंबला पाठीसी, काय रुतले म्हणे सांगा त्यासी, तो म्हणे काठी लागली कैसी, ते म्या अनायसे उपडिली, तो नव्हे सर्पा साशंक, या लागी त्यासी न चढेची वीख, निज व्यापारी देख यथा सुख वर्तत, त्यासी सांगोनी बहुकाळे खूण, देता सर्पाची आठवण, तत्काळ विषे आवळून आशंका प्राण सांडला. असं त्या माणसाच्या मनात सर्पाची शंका सुद्धा नव्हती, म्हणून त्याला खरोखर सर्प चावलेला असून सुद्धा विष चढलं नाही. तो मोठ्या शांतपणे आपल्या उद्योगाला लागलेला होता. बऱ्याच काळानंतर पुन्हा मित्रांनी त्याला आठवण करून दिली की त्यावेळेला काटा नाही, तुला सापच चावलेला होता, आणि त्याला साप चावल्याची खूण पण त्यांनी दाखवली. तेव्हा त्याला संशयानं घेरलं आणि सर्पाला घाबरून त्यांनी प्राण सोडला. नाथ महाराज म्हणतात, असं मनच आपलं आपल्या सुखाला आणि दुःखाला कारण आहे. एकनाथ महाराज म्हणतात, या भिक्षुगीतावर जो चिंतन आणि मनन करतो, त्याचप्रमाणे विवेक आणि विरक्ती यांचा अवलंब करतो, त्याचा द्वैत भावच मावळतो. सर्व व्रत तपादी साधने अवलंबून सुद्धा माणसाला जी शांती मिळत नाही ती शांती या भिक्षुगीताचा अर्थ मनात धरला असता प्राप्त होते. भिक्षुगीतामध्ये योगनिष्ठा आणि ब्रह्मज्ञान यावर निरूपण केलेलं आहे. याच्या श्रवणानं, मननानं, चिंतनानं तो माणूस निजबोधानं शांत होतो. यासाठी भिक्षुगीताचं नित्य वाचन करावं, म्हणजे यातील उपदेशाच्या प्रभावानं अद्वैत स्थिती प्राप्त होईल.
सिंहाच्या अंगाचा दुरूनच दर्प आला तरी हत्ती घाबरून पळून जातात. तसं भिक्षुगीताच्या वाचनानं मनातील संकल्प, विकल्प, संशय, द्विधावृत्ती मावळून जाते. या भिक्षुगीताची फलश्रुती श्रीकृष्ण आपल्या मुखानं सांगतात. त्या भिक्षूचं केवढं महान भाग्य आहे, तो त्रैलोक्यातच धन्य आहे. उद्धवाचे सुद्धा जगावर केवढे प्रचंड उपकार आहेत. त्यांनी आपली जिज्ञासा भगवंतांच्या पुढे प्रकट केली नसती तर श्रीकृष्णाने ही कथा त्याला कशाला सांगितली असती? उद्धवाच्या निमित्तानं योगेश्वर श्रीकृष्णाने जडजीवांच्या उद्धाराचं सर्वश्रेष्ठ असं साधन सांगितलेलं आहे. वेदशास्त्रांचा मतितार्थ, उपनिषदांचे सार, वार्तिकांतील गूढ रहस्य हे सारे असणारे हे भिक्षुगीत जाणल्यानं जीवाशिवाचं ऐक्य होतं, ऐकल्यानं जीवाशिवांचं मिलन होतं. गोपाळ कृष्ण भगवान की जय. नर्मदे हर, नर्मदे हर.